नमस्कार, मी सीमा गायकवाड. सीमा गायकवाड या चॅनलवरती स्वामी भक्तांचे स्वागत आहे. चॅनलवरती स्वामींबाबत आलेले अनुभव, स्वामींची माहिती, त्यांच्या आध्यात्मिक लीला, प्रेरणादायी कथा सांगणार आहोत. तसेच नवीन नवीन रेसिपी आणि वेगवेगळ्या उपयोगात येतील असे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येते. सीमा गायकवाड या चॅनलला सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थांचे विचार, जीवनात उत्तमता कशी साधावी. श्री स्वामी समर्थ. चला व्हिडिओला सुरुवात. माणसाचे जीवन बदलणारे, जीवनाला योग्य दिशा देणारे स्वामी समर्थांचे विचार अत्यंत प्रेरणादायक आहेत. स्वामी समर्थांचे विचार आचरणात आणल्याने आयुष्यातील सर्व समस्यांचे निराकरण होते. स्वामींनी केलेले उपदेश आयुष्यात जर आचरणात आणले तर संसार नक्कीच सुखाचा होईल. संसाराचा पाया हा विश्वासावर असतो. पती आणि पत्नीने एकमेकांसह कसे राहावे जेणेकरून आयुष्य चांगले राहील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक, काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायलाही भाग्य लागतं. दोन, जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तीला अर्थात पतीला वा पत्नीला सांगा. तीन, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. पती आणि पत्नी हे सुखदुःखात एकमेकांना आधार देतात, तेच एकमेकांचे साथीदार जन्मभर असतात. चार, संसार म्हटलं की आपल्याला हवं असं सर्व काही चालत नाही. कधी पतीने पत्नीसाठी तर पत्नीने पतीसाठी त्याग करणं गरजेचे असते. यामधून केवळ आत्मानंद अथवा आनंदच प्राप्त होतो. म्हणून त्याग करा आणि आत्मानंद मिळेल. पाच, मीपणा दूर ठेवा. विश्वास आपल्या पदरी जपला तर कधीच अपयश येणार नाही. दोघांनी एकमेकांवर विश्वास ठेवला, अहंकार जपला नाही तर संसार सुखाचा होईल हे नक्की. सहा, फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोडा कालावधीसाठी प्रगती करतात, पण जे सर्वांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. सात, वेळ निघून गेल्यावर सुचलेले विचार आणि पिके जाऊन गेल्यानंतर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते. आठ, डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाहीत. संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातील अनेक समस्या दूर होतील. नऊ, अरे कोणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळे मिळतं. ते देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून दानधर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल गर्व बाळगू नये. दहा, दुसऱ्याचं ऐका पण आचारात आणण्यापूर्वी त्याला आपल्या बुद्धीच्या कसोटीवर तोला. विवेकाने त्या सल्ल्याची पारख करा, त्याआधी आचरणात आणू नका. अकरा. शरीरापेक्षा मन श्रेष्ठ आहे आणि मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे, पण त्या बुद्धीपेक्षा श्रेष्ठ आत्मा आहे आणि आत्मा म्हणजेच ईश्वरांचा अंश होय. बारा. अरे शिष्याने गुरुशी एकनिष्ठ असावं. कितीही संकट आली तरी गुरूंची कास सोडू नये. संकटे पूर्वकर्मामुळे येतात. गुरुकृपेमुळे संकटाला सामोरे जायची शक्ती मिळते व त्या संकटातून लवकर सुटका होते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.